Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
पैसे लपवले पोलिसांनी, पैसे लपवले नाही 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 साहेब, थांबा. चुकीचं आहे, चुकीचं केलं तुम्ही. पैसे लपवले पोलिसांनी, पैसे लपवले पोलिसांनी, पैसे लपवले पोलिसांनी, पैसे लपवले समोरासमोर. पोलिसांनी पैसे लपवले, पोलिसांनी पैसे लपवले, पोलिसांनी पैसे लपवले, पोलिसांनी पैसे लपवले, सिनियर पी यांनी पैसे लपवले स्वतः, पोलिसांनी पैसे लपवले, समोरासमोर लपवले पैसे, समोरासमोर पैसे लपवले. एक प्रतिनिधी असला पाहिजे बरोबर. हे आत्ता आले आहेत बाहेर. काय काय आहे त्यांच्याकडे बघा पहिले. काय याच्यामध्ये? नाही नाही त्याच्यात काय काय हे पैसे आहेत, एक मिनिट. पुलिस उनके साथ में है.
काय प्रकरण आहे?
आतमध्ये मोठ्या प्रमाणावर कॅश असण्याची शक्यता आहे. दोन लाख रुपये मगाशी आमच्यासमोर पकडले, एक गट्टा एक गट्टा दोन लाख रुपये आमच्यासमोर पकडले आणि आमच्याच महिलांवरती त्या लोकांनी येऊन बीजेपीचे स्कार्फ घालून या ठिकाणी मारामारी केलेली आहे. आम्हालाच पोलीस मारतायत आणि आम्हालाच डीसीपी साहेब मारतायत. सगळ्यांना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेवाल्यांनाच सगळे पोलीस मारतायत.